अरे नीट ओढ. अयो, अरे फरशी सोडून घ्या लागला काय?
मी तर पाहिजे का असा?
कुठं?
फरशीवर घसारतंय.
घसारते परशी होणार.
अयो.
मोडली.
कशाची मोडली?
वाजले कडाक.
घेतलं कंत्राट.
जळते बाबा बहिणी जयंत चालू यावं का?
आयो आयो आयो.
जंपाट पाहिजे.
पकडतेत की.
आयो आ.
मोकळीच करतो बघा भावा बहीण.
गटरा घेतलंय गटरा.
सकाळ सकाळ काहीच काम चाललंय.
आ आ.
बस का?
अयो.
हा घसरते परशी होणार लय.
परत घसरतंय जमाना अयो.
आ.
नेली वडून तिकडं.
वडखाली.
अयो, मला तरी अवसर आहे का?
दोघं तरी पण वळते ती.
या बसाला या बसून.
आ आ आ. आयो.
बस का?
बोट बरोबर.
बस बाबा, दमले मी. अयो.
ती मगाच्या सारखे आहेत थांब. तिथं तू बस पायावरती. म्हणजे हलायचं नाही, बस.
कशा?
मॉडल ते पाय पाय मोडल.
अरे वडकी मोठं करा करा. वड. काय वडतोय, जीव गेल्यावानी. आय, वड.
लय योगा योगा योगासन चालू आहे योगासन.
अयो आलं, अयो मला पण आला दाबानच नीट. अयो, मानपाट मोडलं. लय अवस्था अवस्था झाली बाबा बहिणीनं.
हा दुखतंय म्हणल्या मोडायचं. त्या आता काय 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 किती करते त्या.
काय ग?
फरशीवर वडत नाही ते ती या.
आता पैसा परश आहे गोल गोल.
आता बाबा बहिणीनं कोणतरी आहे का सुखी ज्याचं त्याला बोललंय आणि आता मला उठाय नाही मोडून मोडली पण कशाचं मोडलंच नाही काय. अयो.
जड होत आहे ना ही.
व्हायना जायना, काय करायचं बाया?
पाट पाट व्यायाम करायचा की.
लय.
नको नको.
ही व्यायामच करायला वळत नाही तर काय व्यायाम करू?
कसं व्यायाम करायचं?
त्रास होतोय.
थकून गेला गे व्यायाम करून.
काय सकाळ सकाळ.
अयो. अयो.
पाणी आहे का नाही?
कशाला पाणी तुम्हाला लागतंय तुम्ही?
आंघोळीला काय पाणीच बसायचं का?
माझ्या तर मोबाईलचा ठेवते मी लगेच, काय ते कसं जातंय हे कोणास ठाऊक.
प्युअर कसं व्हायला लागलं ते.
अयो. आई. आ. सूज आहे माझ्या ह्याच्यावर, पाठीवर, खांद्यावर, मानावर.
दुखते लय.
असं गोळ आहे तर सूजच, त्याच्यामुळंच मला त्रास होतो ना. आणि ते डोक्याकडे आलं की जादा त्रास होतो मग.
डोकं दुखतं लय.
मग काय, मेंदू मागचा.
मेंदू काढायचा, ठेवायचा काढून.
हम्म?
मेंदू काढून ठेवायचा.
हे कर.
चला भावा बहीण, सकाळी आलता फोन एवढं ताईचा, म्हणली मी घरी यायची या. आणि भावा बहीण, आज जायची माघारी. आंघोळ यायची आहे बघा, तिथे करा यायची आंघोळ. इथं काय ते नसतं बरं का भाऊ, मग इथं काय नसतं पाणी भावा बहिणीनं. डोकं लय खजवायला लागलंय सकाळ सकाळ भावा बहिणीनं. चला मग, काय मी घेतलं होतं कॉन्ट्रॅक्ट आकाचं, आकाला ते करायचं सोडायचं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच सांगा. आकाच हातपाय दबलं, अंग चोळलं, काय नाही फरक पडना भावा बहिणी त्याला. चला, असंच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.